बदलापूर येथील घटनेचा निषेध व आरोपीला फाशीच्या शिक्षेच्या मागणीसाठी राहुरी तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तालुका प्रमुख सचिनराव म्हसे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मूकमोर्चा करून झालेल्या घटनेचा जाहीर निषेध करण्यात आलाय. बदलापूर येथे आदर्श विद्यालयात 4 वर्षाच्या दोन मुलींवर शाळेतील कर्मचाऱ्यांकडून अत्याचार करण्यात आला. मुलींनी घाबरून शाळेत जाणं बंद केल्यानं हा प्रकार उघडकीस आला. दवाखान्यात तपासणी केल्यावर अत्याचार झाल्याचं उघडकीस आलं. सदर दवाखान्यातील सर्टिफिकेट घेऊन पालक जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये गेले, त्यावेळेस त्यांची जवळजवळ 12 तास दखल घेण्यात आली नाही. हा आरोपी अधिकाऱ्यांचा मुजोरीपणा योग्य नाही. त्या पोलीस अधिकाऱ्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. सरकारने या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. सरकारनं लाडकी बहीण योजना सुरू केली, पण सरकार त्यांच्या लाडक्या भाचीला संरक्षण देण्यात अपयशी आहे असं वाटतंय. सरकारने बहिणींच्या मुलांकरता संरक्षणाची चांगली काहीतरी भूमिका घ्यावी, नाहीतर न्याय मिळवण्यासाठी आम्हाला रस्त्यावर उतरावे लागेल. झालेल्या अत्याचार प्रकरणी लवकरात लवकर गुन्हेगारास कठोर शिक्षा व्हावी व पीडितांना न्याय मिळावा, अशा मागणीचे निवेदन तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना देण्यात आले.
12 व 13 तारखेला 3 व 4 वर्षाच्या मुलीवरती आदर्श विद्यालय येथे अतिशय निंदनीय अशा घटना घडली. तिथे त्या मुलींवर अत्याचार त्या सफाई कर्मचाऱ्याकडून करण्यात आला. ही घटना अतिशय निंदनीय आहे व संताप निर्माण करणारी आहे. तर त्या पालकांनी ज्यावेळेस दवाखान्यात गेले, तिथून ते दवाखान्याचं पत्र घेतलं आणि पोलीस स्टेशनला गेले, तर पोलीस स्टेशनने त्यांची 12 तास काही दखल घेतली नाही. प्रशासनाने त्या पोलिसांवर एक कठोर कारवाई केली पाहिजे. त्यानंतर गुन्हा दाखल झाला आणि या गुन्हेगारावरती अतिशय कठोर कारवाई करण्यात यावी, त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी, अशी आमची सर्व शिवसैनिकांची मागणी आहे. आणि या सरकारने बहिणींना आपली योजना दिली आहे, तरी तसेच त्यांच्या भाची सुरक्षित राहतील अशी काही योजना त्यांनी करावी, नाहीतर लोक रस्त्यावर उतरतील, त्यांनाही शस्त्र परवाने द्यावेत, अशी आमची एक विनंती राहील सरकारकडे.